नमस्कार. कराडमध्ये वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करणारे अनेक डॉक्टर समाजसेवा केल्याप्रमाणे काम करत आहेत. त्याचबरोबर शल्यविशारद डॉक्टर अजिंक्य बहुलेकर आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. त्यांची वैद्यकीय क्षेत्रातील वाटचाल, योगदान आणि त्यांनी हे शैक्षणिक जे प्राप्त केले वैद्यकीय, त्याबाबत जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
अजिंक्य बहुलेकर, मी असा पहिला प्रश्न आपल्याला करू इच्छितो की आपल्या वाचकांना आपण पहिल्यांदा आपला कौटुंबिक पार्श्वभूमी काय आहे ते विशद करावी.
जरूर. नमस्कार. माझ्या वैद्यकीय क्षेत्रातली ही तिसरी पिढी. जवळजवळ 30 ते 35 वर्ष माझे वडील कराडमध्ये बालरोग तज्ज्ञ व नवजात शिशु तज्ज्ञ म्हणून प्रॅक्टिस करतायत. त्यांचं शिक्षण खूप हालाकीचं परिस्थितीतून झालं. त्यानंतर ते आता सध्या चैतन्य बाल रुग्णालय कराड येथे डायरेक्टर आहेत आणि प्रथितयश असे नवजात शिशु तज्ज्ञ आहेत. माझं शिक्षण आहे ते शालेय शिक्षण आहे ते नूतन मराठी शाळा इथून झालं. त्यानंतर सेमी इंग्लिश मिडियममधून मी टिळक हायस्कूलमधून पाचवी ते दहावीचा अभ्यास पूर्ण केला. त्यानंतर YC college Karad येथे माझं 11वी 12वीचं शिक्षण पूर्ण झालं आणि वैद्यकीय शिक्षणासाठी पुढे मी सांगलीला भारती मेडिकल कॉलेज इथे ॲडमिशन घेऊन माझं तिथे MBBS पर्यंत शिक्षण पूर्ण झालं.
म्हणजे तुम्हाला वैद्यकीय क्षेत्राची कौटुंबिक पार्श्वभूमी याचा शैक्षणिक उपक्रमांमध्ये काही उपयोग झाला का?
नक्कीच. मला ते एक बाळकडूच जणू त्यांच्याकडून मिळालं. घरी लहान असल्यापासूनच मला त्याचं थोडक्यात एक रोजचा अनुभव मला त्या ह्याच्यातून मिळाला. वडिलांची रोजची मी प्रॅक्टिस, रोजची कसरत बघत आलोय. त्यामुळं त्यातून मला पुढे जाऊन मला पहिल्यापासूनच मला पुढे जाऊन डॉक्टर व्हायचं आहे आणि वैद्यकीय क्षेत्रामध्ये कार्य करायचं आहे हे माझं निश्चित झालं.
बर, मेडिकल शिक्षणाबाबतची नक्की पार्श्वभूमी काय असं सांगाल तुम्ही?
सगळ्यात आधी मी गोरगरीब, मी माझं मूळ गाव बहुले, पाटण तालुक्यातील. तिथे मी बऱ्याच आमच्या मी बाबांच्याकडे हॉस्पिटलमध्ये येणारे दुर्गम भागातले पेशंट्स बघत होतो, लहानपणापासूनच बघत होतो. त्यांचे होणारे हाल, त्यांना ट्रीटमेंट वेळेत न मिळाल्यामुळं जे रुग्णांचे हाल होत होते ते माझे वडील त्यांना बऱ्याच आजारातून बरे करत होते. ते मी लहानपणापासूनच ते बघत आलोय. त्यामुळं माझं तेव्हाच ठरलं होतं की आपल्याला या आपल्या भागातल्या लोकांची, जनतेची सेवा करायची आहे आणि त्यातूनच मी मग हा वैद्यकीय क्षेत्र निवडलं.
वैद्यकीय क्षेत्रामध्ये जे काही नवीन तंत्रज्ञान आलं आहे त्याचा उपयोग रुग्णांना कशा पद्धतीने केला जातो किंवा जे काही उपचार रुग्णांच्यावर केले जातात त्याच्या किमती जादा आहेत, म्हणजे सामान्य लोकांना परवडत आहेत, अशा काही नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून सामान्य रुग्णांना त्याचा उपचार चांगल्या पद्धतीने देण्याच्या अशा काय योजना आहेत आपल्याकडे?
आता माझं MBBSचं शिक्षण भारती हॉस्पिटल सांगली इथून झालं. त्यानंतर मी Krishna Institute of Medical Sciences Karad येथे MD मेडिसिनचं शिक्षण पूर्ण केलं आणि पुढच्या शिक्षणासाठी सुपर स्पेशालिटीसाठी मी पुण्याला संजीवन हॉस्पिटल येथे जॉईन झालो. त्यानंतर काही दिवस मी ससून रुग्णालय पुणे येथे मेडिसिन विभागामध्ये असिस्टंट प्रोफेसर म्हणून काम केलं. तिथं मला निरनिराळ्या पेशंटचा अनुभव आला, वेगवेगळे पेशंट पाहायला मिळाले, वेगवेगळ्या केसेस मी हँडल केल्या, गुंतागुंतीच्या सर्व प्रकारचे पेशंट्स मला तिथे पाहायला मिळाले. असा अनुभव गाठीशी बांधून मी परत कराडमध्ये आलो. पुण्यामध्ये माझं मी IDCCM म्हणजेच डिप्लोमा इन क्रिटिकल केअर केले. त्यानंतर पुढे फेलोशिप एक वर्षाची पूर्ण केली क्रिटिकल केअरमध्येच आणि पुन्हा कराडमध्ये आपल्या जनतेच्या सेवेसाठी मी पुन्हा कराडमध्ये आलो. क्रिटिकल केअर ही अशी एक ब्रँच आहे की ज्याच्यामध्ये जे पेशंट व्हेंटिलेटरवर असतात, 10-10, 14-14 दिवस व्हेंटिलेटरवर असतात, मग ते फक्त मेडिसिनचेच नाहीत, एखाद्या स्त्री रुग्ण विभागाचा पेशंट असेल, सीझर गरोदर महिला असेल, ती समजा ड्युरिंग म्हणजे ऑपरेशनच्या दरम्यान किंवा सीझरच्या दरम्यान, प्रसूतीच्या दरम्यान तिला काही कॉम्प्लिकेशन झाले तर ते सगळे पेशंट्स इंटेन्सिव्हिस्ट म्हणजे क्रिटिकल केअरचे डॉक्टर्स बघतात. आणि मला ती सेवा कराडच्या दुर्गम, कराड पाटण भागातल्या दुर्गम पेशंटना कमीत कमी खर्चामध्ये पुरवायची आहे. तिथली पुण्या मुंबईमध्ये जे लेटेस्ट व्हेंटिलेटर्स आहेत, लेटेस्ट तंत्रज्ञान आहे, ते मला इथले कराडमधल्या पेशंटना उपलब्ध करून द्यायचं आहे. हा माझा मेन दृष्टिकोन आहे.
वैद्यकीय क्षेत्रामध्ये आपण करत असलेले काम या दृष्टीने चर्चा करत असताना माझा वैयक्तिक प्रश्न एक असा आहे की आपल्याला कोणकोणत्या क्षेत्रातली आवड आहे आणि आपले छंद काय आपण जोपासता?
प्रत्यक्षात मला व्यायामाची खूप आवड आहे. मी जेवढं शेड्यूल माझं जरी बिझी असेल तरी त्यातून एक तासभर वेळ काढून रोज नियमित व्यायाम करतो आणि लोकांनाही, माझ्या रुग्णांनाही त्याचे महत्त्व पटवून देतो. आणि याशिवाय मला वाचनाची आवड आहे, प्रवासाची आवड आहे, नवीन नवीन ठिकाणे पाहण्याची मला आवड आहे.
व्यक्तिगत तुमचा वैद्यकीय क्षेत्राकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे?
मी व्यवसायाने इंटेन्सिव्हिस्ट आहे. MD medicine नंतर पुढे मी क्रिटिकल केअरमध्ये सुपर स्पेशालिटी केली आहे. यामध्ये बेसिकली पेशंट सगळे सिरियस असलेले पेशंट्स असतात, म्हणजे विष बाधा झालेले पेशंट्स असतील, सर्पदंश झालेले पेशंट असतील, फास लावून घेतलेले पेशंट्स असतील, किंवा आता आपण नुकतेच कोविड ची साथ अनुभवलेली आहे, त्यामध्ये होणारे ARDS मध्ये पेशंट जातो, म्हणजे खूप सिरियस होऊन त्याला फुफ्फुसाला ऑक्सिजन कमी पुरतो आणि अशा वेळी पेशंटला व्हेंटिलेटरवर आपल्याला ठेवावं लागतंय. तर मला माझा पुढचा दृष्टिकोन असा आहे की गोरगरीब जी जनता आहे कराड पाटण तालुक्यातील, आपल्या भागातील लोकांना जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे कसा योग्य उपचार मिळेल कमीत कमी खर्चामध्ये, हे माझं मेन दृष्टिकोन असणार आहे.
भविष्यातील आपली कशी वाटचाल असेल याबाबत?
भविष्यामध्ये मी कृष्णा हॉस्पिटल कराड येथे असिस्टंट प्रोफेसर म्हणून कार्यरत आहे. तिथे सुद्धा आम्ही क्रिटिकल केअरचा विभाग डेव्हलप करत आहोत आणि लेटेस्ट जे पुण्या मुंबईला लोक व्हेंटिलेटर्स वापरतात, नवीन नवीन तंत्रज्ञान वापरतात, नवीन नवीन औषधं जी आलेली आहेत त्याचा वापर कराडसारख्या ठिकाणी, कराडसारख्या लेवलला करून कमीत कमी खर्चामध्ये पेशंट कसा लवकरात लवकर बरा होईल, पुण्या मुंबईला न जाता तो पेशंट इथेच कराडसारख्या लेवलमध्ये व्यवस्थित होऊन घरी जाईल, असा आमचा विचार आहे.
वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना तुम्हाला आतापर्यंत कोणकोणते पुरस्कार मिळाले, कोणत्या पुरस्कारांना आपल्याला सन्मानित करण्यात आलेलं आहे?
मी आपले जे पालकमंत्री आहेत सध्याचे शंभूराज देसाई साहेब, त्यांचं कोविड सेंटर होतं मरळीला, ते माझ्याच अंडर होतं. तर तेव्हा मला कोविड योद्धा म्हणून कराड आणि पाटण तालुका पत्रकार संघातर्फे गौरवण्यात आलं आहे. शिवाय सातारा जिल्हा गव्हर्नमेंटतर्फे, शासनातर्फे व कृष्णा रुग्णालयातर्फे कोविड-19 पॅन्डेमिक वॉरियर असा मला पुरस्कार मिळालेला आहे.
आज डॉक्टर अजिंक्य बहुलेकर आपल्या स्टुडिओमध्ये आले. वैद्यकीय क्षेत्राबद्दल आपण त्यांना विविध प्रश्न जाणून घेतले, त्याबरोबर त्यांचे वैयक्तिक प्रश्न विचारून ते या क्षेत्रामध्ये कसे उतरले, आतापर्यंत त्यांचं योगदान काय याबाबत चर्चा केली. डॉक्टर अजिंक्य बहुलेकर आपल्या स्टुडिओ आले त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद देतो. धन्यवाद.
धन्यवाद.